जालना शहरातील वली मोहम्मद दर्गा परिसरातील दोन गटात तुफान दगडफेक झाली आहे. दगडफेकीत काही गाड्यांच्या काचा फुटून नुकसान झालं असून किरकोळ कारणावरून ही दगडफेक झाल्याची माहिती मिळते. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तर आतापर्यंत कोणीही समोर आलं नसलं तरी परिसरातील CCTV तपासून सुमोटो गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली.
सदर बाजार पोलीस तर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही घराबाहेर निघणार नाही. कोणीही घराबाहेर निघल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. बाजार पोलिसातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही विनाकारण घराच्या बाहेर पडणार नाही. कोणीही घराच्या बाहेर पडणार नाही. सर्व नागरिकांना सदर बाजार पोलिसातर्फे आवाहन करण्यात येते, कोणीही घराच्या बाहेर पडणार नाही.
ओबीसी आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या बनावट जात प्रमाणपत्र धारकांवर कार्यवाही करण्यात यावी, तसेच ओबीसी आरक्षणातील घुसखोरी थांबवावी या मागणीसाठी डॉक्टर प्रवीण तायडे यांनी सिंदखेड राजा येथे उपोषण सुरू केले. डॉक्टर तायडे यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस असून ओबीसी समाजाला त्याचे हक्क मिळावे तसेच घुसखोरीला आळा बसावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे.
ओबीसी एकजुटीचा एकच पर्व, उठ ओबीसी जागा हो, उठ ओबीसी जागा हो, एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, ओबीसी एकजुटीचा.
दिनांक 31/8/2025 पासून काल रात्रीपासून साखळी उपोषणाला संपूर्ण ओबीसी बांधव या साखळी उपोषणाला भेट देत आहेत आणि ओबीसीच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या शासनापर्यंत पोहोचाव्या, त्या अनुषंगानं आज जिजाऊ राजवाड्यासमोर साखळी उपोषणाला कालपासून सुरुवात झालेली आहे आणि असंख्य ओबीसी बांधव या साखळी उपोषणाला भेट देत आहेत. तरी शासनाने जी त्वरित दखल घेऊन ओबीसीच्या ज्या ज्या मागण्या आहेत, आम्ही जे जे पत्र व्यवहार शासनाला केलेले आहेत, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून ओबीसीच्या ज्या पण मागण्या असतील त्या आमच्या पूर्ण कराव्या अशी समस्त ओबीसी बांधवांच्या वतीने आम्ही शासनाला मागणी करत आहोत. तरी त्वरित याची दखल घेऊन या साखळी उपोषण लवकर सोडावे अशी मी शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कालपासून ओबीसी समाजाच्या न्यायासाठी आम्ही उपोषणासाठी राजवाड्यासमोर बसलेलो आहोत. तरी आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत.
जिजाऊ सिंदखेडराजा शहरामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेले ऐतिहासिक नगरीमध्ये ओबीसी बांधवांच्या न्याय हक्कासाठी साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. हे साखळी उपोषण याच्यासाठी आहे की मराठा समाजाचे नेते सन्माननीय जरांगे पाटील हे मुंबई या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमच्या ओबीसी बांधवांची तीव्र इच्छा आहे, परंतु हे आरक्षण ओबीसी बांधवांच्या ताटातलं न देता त्यांना सेपरेट आरक्षण द्यावं, माझ्या मराठा समाजासाठी कायदा तयार करण्यात यावा आणि आरक्षणाची मर्यादा वाढवावी. आणि मी सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की या महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये जातीनिहाय जनगणना करून सर्व समस्त बांधवांना या ठिकाणी समान आरक्षण देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करावा अशी मागणी या ठिकाणी करतो. आणि जर ओबीसीच्या आरक्षणाला जर धक्का लावला तर संपूर्ण भारत देशामध्ये ओबीसी बांधवांच्या खांद्याला खांदा लावून हा बौद्ध समाज ओबीसी बांधवांच्या पाठीमागे उभा राहील, याची सर्वांनी दक्षता आणि नोंद घ्यावी. धन्यवाद.
शिवसेना नेते तसेच राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी संभाजीनगर येथील भवानी कृपा निवासस्थानी गौराईची आरती करत पूजन केले. दानवे कुटुंबियांनी गौराईची मनोभावे पूजा केली. गौराईची आराधना करीत सर्वांच्या आर्थिक संपन्नतेचे आणि आरोग्याच्या समृद्धीचे दानवे कुटुंबियांनी गौराईचे चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली. या प्रसंगी सर्व दानवे कुटुंब भक्तिभावाने गौराईच्या पूजनात सामील. मुंबईमध्ये सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत यवतमाळच्या महागाव येथील सकल मराठा संघाच्या वतीने नागपूर तुळजापूर राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामुळे तब्बल 1 तास वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यामुळे मराठा समाजाच्या नेत्यांनी घोषणाबाजी करून शासनाचे निषेध व्यक्त केलाय. शासनाकडून तातडीने सकारात्मक निर्णय न घेतल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आलाय.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा तुम आगे.
गणपती बाप्पाला सातव्या दिवशी निरोप देण्यासाठी गणेश भक्त सज्ज झाले असून मुंबई आग्रा महामार्गावरील सावळदे तापी पुलावरून दरवर्षी हजारो गणेश भक्त गणपती मूर्तीचे विसर्जन करत असतात. सेंधवा, धुळे, सिंदखेड राजा आणि शिरपूर तालुक्यातील भक्तांची येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याचं पुलावरून वाहतूक कोंडीची गंभीर समस्या निर्माण होत असते.
आणि माझा माय असं तरी काय करणार आहे, थोडं येऊ दे नॉर्मल बस.
सांगलीत सातव्या दिवसाच्या गणपती विसर्जनास सुरुवात झाली असून यासाठी गणेश भक्ताकडून सांगलीच्या कृष्णा नदीच्या सर्व घाटावर गर्दी दिसून येत आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जात आहे. याच पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनाकडूनही व्यवस्था करण्यात आली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया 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 मोरया.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असून काल कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार आंदोलकांनी मुंबईत आणलेल्या आपल्या गाड्या क्रॉस मैदानावर पार्क केल्या आहेत. आंदोलकांच्या गाड्यांना मुंबईत परवानगी दिली नसल्यामुळे येणाऱ्या आंदोलकांच्या गाड्या पार्क करण्यासाठी नवी मुंबई, पनवेल, उलवे मनपा हद्दीमध्ये जागा उपलब्ध करून द्यावी. तसेच महाराष्ट्रातील मराठा बांधवांनी आता आम्हाला तयार केलेलं जेवण पाठवू नये, कारण सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये 3 लाख भाकरी, चपात्या तसेच ठेचा, लोणचे वगैरे आधीच तयार आहेत. त्यामुळे सर्वांनी गहू, तांदूळ पाठवण्याचं आवाहन करण्यात आलंय. या ठिकाणी आलेल्या आंदोलकांसाठी मनपा आणि सिडकोकडून राहण्याची, आंघोळीची व्यवस्थाही करण्यात आली.
या ठिकाणी सकल मराठा समाज नवी मुंबईच्या वतीनं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत. खरं तर काल या आंदोलनाबाबत सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश दिलेले आहेत. त्या निर्देशाबाबत सोबतच काही आपल्या माध्यमातून समाजाला एक आव्हान करायचं आहे आणि आम्हाला या ठिकाणी येणाऱ्या अडीअडचणी आणि काही प्रमाणामध्ये प्रशासनाकडून मिळणारं असहकार्य, आंदोलकांना मुंबईत जाण्याबाबतच्या सूचना या संदर्भामध्ये आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्याला एक पॉइंट वाईज मी जातो की नेमका काय आम्हाला या ठिकाणी अडीअडचणी येत आहेत आणि नेमकं कशा प्रकारे न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबईमधील ज्या आंदोलकांच्या गाड्या आहेत त्या मुंबई बाहेर त्या ठिकाणी काढल्या जात आहेत. मुंबईमध्ये जी मैदानं त्या ठिकाणी राखून दिलेली होती काल न्यायालयाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी देखील गाड्या पार्क करू दिल्या जात नाहीत आणि त्या सगळ्या गाड्या ज्या आहेत या नवी मुंबई शहरामध्ये येत आहेत. त्यामुळे या नवी मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती असेल की नेमक्या या आंदोलकांच्या गाड्या आपण पार्किंग करण्यासाठी कुठली जागा उपलब्ध करून देणार आहात आणि त्या जागेवर ज्या नागरी सुविधा आहेत, ज्यामध्ये पिण्याचं पाणी असेल, ज्यामध्ये आंघोळीचं पाणी असेल, ज्यामध्ये निवारा असेल आणि ज्यामध्ये टॉयलेटची सुविधा असेल, अशा ज्या जागा आहेत या नवी मुंबई, खारघर किंवा उलवे परिसरामध्ये आपण नेमकं कुठे उपलब्ध करून देणार आहोत याबाबत शासनाने खऱ्या अर्थाने आम्हाला सांगणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच या ज्या काही गाड्या आहेत त्या ठिकाणी आम्ही पार्किंग करण्यासंदर्भातला जो विचार आहे तो आम्ही करू. आमचं जे पनवेल परिसरातले आमचे जे काही मराठा आंदोलन चळवळीतले जे सहकारी आहेत, समन्वयक आहेत आणि त्यांच्यासोबत चर्चा करून त्या पद्धतीने आम्ही तसा तो निर्णय त्या ठिकाणी घेणार आहोत. पालिका नेमका आम्हाला कुठल्या प्रकारचे त्या ठिकाणी सहकार्य करत आहे, कारण आपण जर पाहिलं खारघरमध्ये पनवेल महानगरपालिका येते आणि उलवे जर आपण पाहिलं तर उलवे विमानतळ परिसरामध्ये देखील त्या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतं. त्यामुळे नवी मुंबई शहरामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने ज्या काही सुविधा आम्हाला दिलेल्या आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत. एक दोन ठिकाणी त्रुटी आहेत, त्या त्रुटींवर देखील मी निश्चितपणे बोलणार आहे. परंतु आज या नवी मुंबई शहरामध्ये लाखोंच्या संख्येने मराठा बांधव वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत आणि जर मुंबईतल्या गाड्या तुम्ही आणखी नवी मुंबईत आणल्या तर निश्चितपणे या नवी मुंबईवर तो भार पडणार आहे आणि याचा त्रास जो आहे तो या आमच्या नवी मुंबई शहरातील स्थानिक आमचे जे आगरी कोळी बांधव आहेत, आमचा नोकरदार वर्ग आहे, आमचा बहुजन समाज आहे, आमचा व्यापारी वर्ग आहे, आमचा माथाडी कामगार आहे, आमचा व्यापारी आहे, या सगळ्यांवर त्या ठिकाणी तो पडणार आहे. आणि असं झाल्यानंतर निश्चितपणे या ठिकाणी नवी मुंबईमध्ये देखील अशीच बोंब सुरू होऊ शकते जी मुंबईमध्ये झाली, की मुंबई जाम केल्याने अनेकांना त्रास झाला. अशाच प्रकारे नवी मुंबईमध्ये आपण कुठल्याही प्रकारची सुविधा न देता जर आंदोलकांना बाहेर काढणार असाल आणि जर ते आंदोलक सगळे नवी मुंबईमध्ये येणार असतील तर नवी मुंबईमध्ये देखील अशीच या ठिकाणी असाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे प्रशासनाने, राज्य सरकारने आम्हाला पार्किंगची सुविधा उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी ज्या काही नागरी सुविधा आहेत या ठिकाणी त्या आम्हाला पुरवण्यात यावा. पुढचा मुद्दा आहे, ज्यावेळी मुंबईमध्ये आझाद मैदानाच्या आजूबाजूचे स्टॉल बंद करण्यात आले, लालबागच्या राजाने मंडळाने त्या ठिकाणी गेलेल्या बांधवांना त्या ठिकाणी जेवणाची सोय करून दिली नाही, अशा पद्धतीचा मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या
संजय राऊत यांच्या टीकेवर खासदार उदयनराजेची खोचक प्रतिक्रिया. मला कोणाचं नाव देऊन त्यांना मोठं करायचं नाही. संपूर्ण महाराष्ट्र जाणतोय की माझ्या मनात जे असतं तेच माझ्या ओठावर असतं. मला सवंग प्रसिद्धी घ्यायची नाही. पुढे बोलताना उदयनराजेंनी स्पष्ट शब्दात सांगितलंय, जर कोणी मला भाजपाचं हस्तक म्हणत असेल तर ते त्यांच्या संकुचित बुद्धीचं लक्षण आहे. मला त्यांना नाव ठेवून मोठं करायचं नाही. देव त्यांना सद्बुद्धी देवो हीच प्रार्थना. प्रत्येक विषयात राजकारण आणणं ही घातक प्रवृत्ती आहे. धर्म, जात, समाज कोणताही असो, मोठ्या विचारांनी, सकारात्मक विचारांनी पुढे गेलं पाहिजे. संजय राऊत यांच्यावर टीका. उदयराजेंचा हा खोचक टोला सध्या राजकीय वर्तुळात चांगलाच चर्चेत आलाय.
त्यांचं प्रेशर आहे भाजपचं त्यांच्यावर, त्यामुळे ते झालं.
अहो, एक लक्षात घे, हस्तक मी आता जे कोण बोलले मला काय कोणाची म्हणजे नाव घेऊन कोणाला काय मोठं करायचं, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती, जे माझ्या मनात असतं ते माझ्या ओठात असतं. आणि मला काय याच्यातनं म्हणजे काय सवंग लोकप्रियता किंवा हे करायचं काय मला काय ते कधी विचार केला. कसं आहे, प्रत्येकाची विचार असते, विचार करण्याची पद्धत असते.
आता एखादा संकुचित विचार जो कोण असेल त्याचा असेल जर असेल तर त्यांनी तो व्यापक करावा. देवाने सद्बुद्धी द्यावी त्या अशा लोकांना की जरा आपला ब्रॉड माइंडेड थिंकिंग केलं पाहिजे. प्रत्येक ह्याच्यात राजकारण आणून चालत नाही. आज जर त्या ठिकाणी जे कोण बोलले असते तर ते आता जे त्या परिस्थितीत हे जे राहतात आहे मराठा समाजात किंवा कुठल्या समाजातले असो, कुठल्याही धर्मातले, जाती धर्मातले असो, त्या तिथे असं बोलले असते. प्रत्येकाला वाटतं ना की आपल्याला मदतीचं हात मिळायला पाहिजे, आणि का नाही?
महाराज साहेब, राज्य सरकारबरोबर आता.
भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी अमरावती जिल्ह्यात हजारो रोहिंग्या बांगलादेशी राहत असल्याचा आरोप केला होता. यासाठी त्यांनी वारंवार अमरावतीत दौरे करून वातावरण तापवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होत होता. मात्र काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी माहितीच्या अधिकारातून जिल्हाधिकाऱ्याकडे मागितलेल्या माहितीनुसार जिल्ह्यात एकही रोहिंग्या किंवा बांगलादेशी नागरिक नसल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय.
अमरावतीत किंवा अमरावती शहरात पूर्ण तालुक्यात, अंजनगाव तालुका असेल, अचलपूर तालुका असेल किंवा इतर सगळे तालुके असतील, या तालुक्यात फिरून जिल्ह्यात त्यांनी जो गवगाव केला ते प्रशासनानं स्पष्ट केलं की इथं एकही रोहिंग्या नाही.
जिल्ह्यात जिल्ह्यात
तरी पण ते वारंवार कुठला तरी दबाव आणून हे प्रशासनाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यास भाग पाडतायत, म्हणून हे निषेधार्ह आहे. आमची प्रशासनाला या निमित्तानं विनंती आहे की असं चुकीचं काम आपण करू नये. त्या चुकांवर त्यांनी हे केलं म्हणून तिकडे अंजनगावात गुन्हे दाखल झाले. आता इथं अमरावती शहरात खूप त्याचं षडयंत्र झालं. 3 आणि किरीट सोमय्या, तुम्हाला प्रेसले कोणाला माहिती आहे काय?
हां.
किरीट सोमय्या 3 दिवसाच्या पूर्वी अमरावतीत येऊन गेले. म्हणजे आता तरी तुम्हाला प्रेसली सांगत नाही आणि कोणालाच सांगत नाही. हा
नाही, ते जन्म दाखल्याचा परत
नाही नाही.
नाही, हा.
बंधुराया असा आहे की एकदा जन्म दाखल्यावर खोडतोड असली तर तो दाखला वैध ठरत सुद्धा नाही.
आणि आता काहीतरी वरून दबाव आणून ते,
तुम्हालाही माहिती आहे.
आणि त्याच्याही पलीकडे आम्ही आता CPकडे बसलो होतो, बळवंतदादाच म्हणाले एखाद्याला पाहिजे असते संजय गांधी निराधारचे पैसे, तेवढं असतं म्हणजे.
हा संजय गांधी आता 85 वर्षाचं वयाचं ते माणूस काय करणार आहे त्याचं, 80 वर्षाचा माणूस. मग ते
रोहिंग्या कोणी असन तर आम्ही स्वतः म्हणतो की त्याला काढायला पाहिजे, पण मागील जे आपले सौरभ कटियार जिल्हाधिकारी साहेब होते त्यांनी अधिकृत स्टेटमेंट काढून आणि SDOने अधिकृत स्टेटमेंट काढून की जिल्हे में एक भी रोहिंग्या नहीं है, त्याच्यानंतरही हे करून हे फक्त हे आम्हाला माहीत आहे की त्यांना विकास तर काही करायचा नाही. अमरावतीचं तसंही त्यांनी वाटोळं केलं आहे विकासाच्या बाबतीत. आता फक्त महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका हे आपल्या हातातून गेली नाही पाहिजे म्हणून काही ना काही जातीय दंगल घडवून विकास करायचा नाही. अमरावती शहराच्या लोकांनी तसंच वेठीस धरलं आहे प्रत्येक गोष्टीबाबत. प्रत्येक गोष्टीबाबत तुम्ही पाहा ना, शहर आज कोणत्या परिस्थितीत आहे, एकही त्यांचा नेता येऊन विकासात्मक गोष्टी करत नाही. हे ज्या गोष्टीला जनतेशी काही घेणं देणं नाही अशा गोष्टी करून हे सिद्ध झालं आहे की त्यांना आता विकासाच्या नावावर इलेक्शन लढता येत नाही, म्हणून मत चोरी करून आणि दंगली करून हा धंदा करण्याचा प्रयत्न आहे. म्हणून या विषयात पूर्ण अमरावतीकर जनतेने आणि माननीय मुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री यांनी याची दखल घ्यावी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे युवा अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत नांदेड जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मुंबई येथे चालू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देत 20 ते 25 हजार नागरिकांच्या जेवणाची व्यवस्था नांदेड जिल्हा अध्यक्ष विनोद पावडे यांच्या वतीने करण्यात आली. त्यांची जय्यत तयारी सध्या नांदेड शहरामध्ये सुरू आहे. हे जेवण आज संध्याकाळपर्यंत मुंबईकडे रवाना होणार असल्याची माहिती जिल्हा अध्यक्ष विनोद पावडे यांनी दिली.
मी स्वतः आज माझी स्कूल बस पूर्ण दसम्या धपाटे पाणी बॉटल घेऊन रवाना होत आहोत. अशा गाड्या एकच.
हां, एक मिनिट. हां, राईट. जिल्हा मागं.
आदरणीय अमित साहेब ठाकरे तसेच आमचे जुने जिवलग मित्र राजू जावळीकर जे संभाजीनगरचे आहेत, यांच्या आदेशानुसार त्यांनी सांगितलं की मराठा बांधव जे मुंबईला आलेत त्यांचे बरेच हाल होत आहेत, त्यांना जवळपास जेवायला पाण्याला वगैरे अडचण येत आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी नांदेडहून महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदेड जिल्हा अध्यक्ष या नात्याने जवळपास 25,000 मावळ्यांना जेवणाची सोय माझ्या स्वखर्चानं करण्याचा निर्णय घेतला आहे.
चंद्रपूरच्या गांधी चौकात सकल ओबीसी समाजाच्या वतीने तीव्र निदर्शन आंदोलन करण्यात आलं असून मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात समाविष्ट करू नये हा प्रमुख मागणीसाठी ओबीसी समाज रस्त्यावर उतरलाय. आंदोलनामध्ये ओबीसी समाजाच्या विविध संघटनांनी सहभाग घेतलाय. त्यांनी स्पष्ट सांगितले की मराठा समाज हा आधीपासूनच प्रगत असून त्यांना स्वतंत्रपणे आरक्षण देण्यात आलेलं आहे, त्यामुळे त्यांना ओबीसी प्रवर्गात आणणे अन्यायकारक ठरेल. चंद्रपूर जिल्हा ओबीसी सेवा संघाचे अध्यक्ष अनिल डहाके यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलंय की जर मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात आणण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही देखील आंदोलनाच्या उत्तरात आंदोलन करू, उपोषणाच्या उत्तरात उपोषण करू. आमच्या अधिकारांवर कोणीही डल्ला मारला तर गप्प बसणार नाही.
मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण मिळावं यासाठी जरांगेंनी मुंबईत आंदोलन सुरू केलेलं आहे. जरांगेंची ही मागणी ही असंवैधानिक आहे, कारण मराठा समाज हा पुढारलेला समाज आहे आणि त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून त्यांना रिझर्वेशन पाहिजे आहे. ओबीसी मध्ये जर हा पुढारलेला मराठा समाज जर आला तर हा खऱ्या अर्थानं ओबीसी वरती अन्याय होणार आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी ओबीसी समाजाच्या माध्यमातून तीव्र रोष व्यक्त करण्यासाठी, निषेध करण्यासाठी गांधी चौकामध्ये या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि हा सरकारला इशारा आहे की सरकारने असा कुठल्याही प्रकारचा जर समजा निर्णय घेतला तर ओबीसी समाज हा रस्त्यावर उतरणार आहेत आणि त्यांची जागा त्यांना दाखवणार आहेत. आणि म्हणून या पुढारलेल्या समाजाला कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी मध्ये ते आरक्षण देऊ नये, कारण त्यांना स्वतंत्र आरक्षण मिळालेलं आहे, ते स्वतंत्र आरक्षण त्यांनी घ्यावं. आमचा त्यांच्या कुठल्याही स्वतंत्र आरक्षणाला विरोध नाही, परंतु ओबीसी मधून जर आरक्षण मागत असेल तर आम्ही आंदोलनाचं उत्तर आंदोलनाने देऊ, उपोषणाचं उत्तर उपोषणाने देऊ, अशा प्रकारची तयारी आज ओबीसी समाजाची आहे.
सुरू आहे. आम्ही काल पण बोललो, तुम्ही अगर आरक्षण मागत असेल तर त्यांनी संविधानिक मागायला पाहिजे. संविधानिक अगर संविधानामध्ये बसत असेल तर त्यांनी त्याचा हक्क घ्यावा. आम्हाला कोणाचा मराठा समाजाचा कोणाचा विरोध नाही.
भारतीय रुपया आज डॉलरसमोर किंचित मजबूत झाला आहे, तर एका डॉलरची किंमत 88 रुपयावर स्थिरावली असून मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या अस्थिरतेचा प्रभाव थोड्या आटोक्यात आल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीचं मणिपूर दौऱ्याचा अंदाज आहे. याबाबतची अधिकृत घोषणा लवकरच होणार असून राज्यातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. सोन्याचा भाव आज पुन्हा वाढला आहे, तर 24 कॅरेट सोन्याचा दर प्रतिग्राम 10,609 रुपयावर पोहोचला आहे. सोन्याच्या किमतीतील ही वाढ सणासुदीच्या काळात बाजारपेठेवर परिणाम करू शकतोय. वेस्ट इंडिज आणि नेपाळ यांच्यात UAEमध्ये सप्टेंबर महिन्यात T20 मालिका खेळली जाणार आहे. या मालिकेवर क्रिकेटप्रेमींचं लक्ष केंद्रित झालं आहे.
मुंबईतील रस्ते मोकळे करा हा हायकोर्टाने राज्य सरकारला निर्देश दिले आहेत. त्यानंतर नवी मुंबईतील वाशी टोल नाक्यावरती मराठा आंदोलकांच्या गाड्या सध्या पोलीस तपासणी करूनच पुढे सोडल्या जात असून ज्या गाड्यांमध्ये खाण्याचे साहित्य असेल तीच गाडी पुढे सोडण्यात येत आहे. आंदोलकांच्या गाड्यांना खारघर या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तर सध्या नवी मुंबई पोलीस ॲक्शन मोडवरती आलेली आहे. हायकोर्टाच्या आदेशाचं ते पालन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मराठी बांधव देखील त्यांना सपोर्ट करत असून पोलिसांना सहकार्य करतायत. गोंदियाच्या तिरोडा शहरात मार्केट परिसरातील तिरोडा का राजा गणेशोत्सव मंडळाने यावर्षी महाभारताचा देखावा साकारलाय. गणपती बाप्पाच्या 15 फूट उंच मूर्तीच्या दोन्ही बाजूला महाभारतातील विविध प्रसंग साकारले असून एका बाजूला 5 पांडव तर दुसऱ्या बाजूला कौरव तसेच त्यांच्या गुरुचं दृश्यही साकारलंय. तर गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या वरच्या बाजूला श्रीकृष्ण आणि अर्जुनाच्या रथाचा देखावा सुद्धा साकारलाय. देखावा बघण्यासाठी तिरोडासह लगतच्या मध्य प्रदेशचे नागरिक देखील बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करतायत.
ये कि पिछले बार भी हमने एक अलग ही प्रकार से मूर्ति का रखाव किया गया था, इसीलिए क्योंकि हम लोगों में सोच बहुत अलग है कि लोगों में जागरूकता अलग हो। और लास्ट टाइम हमने विनायकी अवतार में गणेश जी की स्थापना की थी और सभी यहाँ पे बड़े से लेके छोटे बच्चों का साथ रहता हमको, और सभी हम छोटे मिलके ही सब कुछ बड़ा करने की सोचते हैं। ये हमारे मंडल की वो है और सभी को हम ये जागरूकता फैलाना चाहते हैं कि जो भी हो अच्छी हो।
इस साल महाभारत का आपने दिखावा किया है, उसका क्या उद्देश्य है?
उसका ये उद्देश्य है कि इसमें गणेश जी का क्या साथ था, महाभारत से क्या रिलेटेड उनका साथ था, ये इसमें हमने दिखाया गया है कि जो ग्रंथ जो लिखा गया था महाभारत का, वो वेद जी के कहने पे गणेश जी ने लिखा था। और इसमें पांडव और कौरवों को भी दर्शाया गया है, श्री कृष्ण जी और अर्जुन को भी दर्शाया गया है इसमें। और यही है कि इसमें से पता चले जनताओं को कि क्या गणेश जी का इसमें रोल है।
क्या योगदान है?